नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे बालदिन. या विषयावरती दहा ओळींचा सुंदर मराठी निबंध. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे बालदिन. या विषयावरती दहा ओळींचा सुंदर मराठी निबंध. एक नंबर, भारतात चौदा नोव्हेंबर हा दिवस बालदिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. दोन नंबर, नेहरूजींना लहान मुलं खूप प्रिय होती. मुले त्यांना चाचा नेहरू म्हणून प्रेमाने हाक मारत. तीन नंबर, त्यांचे मत होते की मुलं म्हणजे देशाचे भविष्य आहेत, म्हणूनच त्यांनी शिक्षण आणि बालकल्या बालकल्याणावर भर दिला. चार नंबर, शाळांमध्ये या दिवशी विविध स्पर्धा, खेळ आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. शिक्षक आणि विद्यार्थी दोघेही आनंदाने सहभागी होतात.
पाच नंबर, काही ठिकाणी चित्रकला, निबंधलेखन आणि भाषण स्पर्धा घेतल्या जातात. या दिवशी मुलांना गोड पदार्थ आणि भेटवस्तू दिल्या जातात. सहा नंबर, बालदिनाचा मुख्य उद्देश म्हणजे बालकांचे हक्क आणि कल्याण याबद्दल जागृती करणे. लहान मुलांना प्रेम, काळजी आणि शिक्षणाचे महत्त्व समजावले जाते. सात नंबर, या दिवसाने आपल्याला नेहरूजींची शिकवण आठवते. त्यांनी सांगितले होते की प्रत्येक मुलाला आनंदाने वाढण्याचा हक्क आहे. आठ नंबर, बालकांच्या स्वप्नांना पंख देणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. आजच्या मुलांमध्येच उद्याचे नेते, शास्त्रज्ञ आणि नागरिक घडतात. नऊ नंबर, म्हणूनच बालदिन म्हणजे आनंद आणि प्रेरणेचा दिवस आहे. दहा नंबर, चला आपण सारे मिळून चाचा नेहरूंच्या प्रेमळ आठवणींना अभिवादन करूया. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील.
Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयांवरती.